गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर पालिकेने केली ढवळेश्वर रोडवरील खड्ड्यांची डागडुजी. माजी नगरसेवक जीवन सले यांनी खड्डे बुजवण्यासाठी घेतला होता पुढाकार. जालना शहरातील ढवळेश्वर परिसरात मुख्य मार्गावर अनेक मोठमोठे खड्डे झाल्याने वाहनधारकांना अक्षरशः कसरत करावी लागत होती. पावसाळ्याचे दिवस असल्याने पाण्यामुळे खड्ड्यांचा अंदाज वाहनधारकांना येत नव्हता. त्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात वारंवार घडल्याचे प्रकार समोर आले होते. प्रभागाचे माजी नगरसेवक जीवन सले यांनी या प्रकरणी अनेकदा या खड्ड्यांच्या डागडुजीबाबत पालिका प्रशासनास कळवले होते. गणेश विसर्जन 2 दिवसांवर येऊन ठेपलेला असताना या खड्ड्यांमधून विसर्जनासाठी बाप्पांना न्यायचे कसे, असा सवाल जीवन सले यांनी उपस्थित केला. पालिकेच्या अधिकाऱ्यांना ढवळेश्वर येथून येऊन प्रत्यक्ष पाहणी करण्याची त्यांनी विनंती केली. त्यावरून पालिकेच्या आयुक्तांनी सदरील खड्ड्यांना सध्या डागडुजी करण्याचे आदेश दिले. आज दिनांक 4 गुरुवार रोजी माजी नगरसेवक जीवन सले यांच्या पुढाकारातून पालिकेने खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले असून खड्ड्यांमध्ये खडी टाकून खड्डे बुजवण्यात येत आहेत. यामुळे जीवन सले यांनी भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांसह पालिकेचे आयुक्त आणि अधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी माजी नगरसेवक जीवन सले, सुभाष सले, गजानन ओझा, महेश रामा, अशोक तिलवारे, संतोष सले, रवी सले, ओम पाचारणे, अजिंक्य शिंदे, अनुज सले, राहुल इत्यादींनी यावेळी परिश्रम घेतले.
आज ढवळेश्वर इथं लय मोठे खड्डे पडले होते, पण आमचे नेते रावसाहेब पटेल दानवे, कैलास शेठजी गोरंट्याल, भास्कर आबा दानवे यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत असताना आम्ही माननीय महानगरपालिका जालना आयुक्त साहेब यांना हे दुसऱ्यांदा सांगितलं की बाबा, आमच्या रोडवर लई खड्डे पडले. त्यांनी माननीय साऊद साहेब यांना आदेश करून तुरंतच 2 दिवसावर आपले गणपती विसर्जन आलेले आहे म्हणून आज तात्कालीन त्यांनी काम चालू करून अर्धवट पूर्ण काम झालेलं आहे. संध्याकाळ लोक पूर्ण हे गड्डे मुसून जातात. मी माननीय खांडेकर साहेब यांचं धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी तात्कालीन गणपती विसर्जनच्या अगोदर हे गड्डे भरून दिले. काऊन की हे रोडनं 100 ते 200 गणपती जातात राजूर इथं विसर्जन करायला. त्याच्यामुळे त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो मी.
त्रास काय होतो?
त्रास म्हणजे इथं फार मोठे मोठे गड्डे झालते. लेडीज, महिला, पुरुष, जेंट्स इथं मंदिराला दर्शनाला येत असताना तिथं खड्ड्यात पडत होते ते. आता हे दुसऱ्यांदा मी त्यांना सांगितलं. याच्या पहिले 2 महिने मागं मी सांगितलं होतं, तेव्हा पण त्यांनी हे काम करून दिलं आणि आज रोजी पण हे काम सुरू करून त्यांनी गणपती विसर्जनसाठी लवकरात लवकर सुरू केलेलं आहे. काही दिवसानंतर पाऊस संपल्याच्या नंतर ते स्वतः म्हणले की आपण त्यांना डांबरचा रोड करून देणार. त्यांचे हार्दिक अभिनंदन. माजी नगरसेवक जीवन सले.